सुरुवात त्या एकमेव निर्मिकाच्या नावाने ज्याने हे विश्व निर्माण केले. आदाब, मी अब्दुल मुजीब. Divya Sandesh या यूट्यूब चॅनलवरील जीवन जगण्याची कला या कार्यक्रमात आपलं स्वागत करतो. लोक हो, विश्वनिर्मिक आणि जीवनाच्या उद्देशाला ओळखल्यानंतर त्या उद्देशानुसार स्वाभाविक जीवन जगून आत्मसमाधान व संतुष्ट जीवन कसे मिळवता येते हे आपण पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये आपला विषय आहे मालमत्तेचे महत्त्व याचा दुसरा भाग. मुस्लिमांची अशी श्रद्धा आहे की संपत्तीची विपुलता किंवा टंचाई हे सर्व अल्लाहच्या इच्छेनुसार ठरते. संपत्तीचे संरक्षण, तिचा विनियोग आणि तिच्यामुळे होणारे लाभ हानी यावरही अल्लाहचा अधिकार आहे. प्रेषितांनी अनेक Hadith सांगितले आहेत ज्यांचे पालन केल्यास दुःख व समस्यापासून मुक्ती मिळू शकते. पैगंबर सोबती अबू सईद यांनी सांगितले आहे की प्रेषित सासलम म्हणाले की जो कोणी मागणी टाळतो अल्लाह त्याला मागण्यापासून वाचवतो, जो धीर धरतो अल्लाह त्याला धीर देतो, जो पाप करण्यापासून परावृत्त होतो अल्लाह त्याला आत्मसमाधान देतो. प्रेषितांच्या Hadith चे अनुसरण करण्यासाठी आता आपण काही विचार केला पाहिजे. नंबर 1, सर्वप्रथम कशासाठी अल्लाहकडे प्रार्थना करावी हे निश्चित करावे की अल्लाहशिवाय कोणाकडेही याचना करणार नाही, कधीही कर्ज घेणार नाही. नंबर 2, आपले स्वप्न पूर्ण होणार नाही असे कधीही समजू नये. प्रयत्न करा, पण जर पैसे नसतील तरीही धीर धरा. मात्र मागून किंवा कर्ज घेऊन आपली इच्छा पूर्ण करण्याचा विचार मनात कधीही आणू नका. नंबर 3, इतरांकडे काय आहे याची पर्वा करू नका. अल्हम्दुलिल्लाह, आपण ज्या परिस्थितीत आहोत त्यात आनंदी राहा. कोणालाही काही दाखवण्याची आवश्यकता नाही, कारण अल्लाहची प्रसन्नता हीच खरी संपत्ती आहे. या गोष्टी लक्षात ठेवल्यास मालमत्तेसंदर्भात नातेवाईकांशी भांडणे व अन्याय टाळता येतील. आपल्या मुलीच्या लग्नात माणूस सर्वात मोठा कर्जदार बनतो. एका दिवसाच्या वैभवाच्या लालसेपोटी लाखो रुपये खर्च करतो, परंतु लोक खूप कृतज्ञ असतात. कितीही चांगले दिले तरीही ते त्रुटी शोधतात. म्हणूनच आपला जीव संकटात टाकून लोकांना संतुष्ट करण्याचा विचार कधीही करू नका. केवळ अल्लाहला संतुष्ट करण्याचा प्रयत्न करा. कधीही लोकांच्या निंदेला घाबरू नका, तसेच कोणाच्या कौतुकासाठी कर्जात सुद्धा बुडू नका. लोक काय म्हणतात यापेक्षा आपण काय करू शकतो यावर लक्ष द्या. नम्रता आणि साधेपणाने लग्न करा. दोन्ही कुटुंबासाठी आनंदाचा प्रसंग असावा, दुःखाचे कारण नव्हे. संपत्तीच्या बदल्यात सौंदर्य ही मानसिकता चुकीची आहे. मुलीच्या सौंदर्याऐवजी तिचे ज्ञान, नैतिकता, आचार विचार महत्त्वाचे ठरतात. एका व्यक्तीबद्दल कळाले की त्याने व्याजावर मोठे कर्ज घेतले आहे. त्याची कमाई गरजेपेक्षा जास्त असूनही त्याने आपल्या इच्छा आकांक्षासाठी कर्ज घेतले. मी त्याला विचारले, तुला खरोखरच कर्ज व व्याज टाळायचे आहे का? त्याने उत्तर दिले की हो, अर्थातच.
मी विचारले, तुझ्याकडे कोणती मालमत्ता आहे? तो म्हणाला, माझ्याकडे 32 लाखांचे घर आहे, बायकोकडे थोडेसे सोने आहे आणि माझ्याकडे सरकारी नोकरी आहे. मी विचारलो, कर्ज किती आहे? त्याने सांगितले, 7 लाखांचे कर्ज घेतले होते, जे आता व्याजासह 12 लाख झाले आहे. मी त्याला सांगितले, तुझ्या समस्येचे उत्तर तुझ्याकडेच आहे. घर विकून कर्ज फेडून मोकळा हो. तो म्हणाला, मग मी राहणार कुठे? मी उत्तर दिले, अरे भाऊ, अल्लाच्या कृपेने तुझ्याकडे 20 लाख उरतील, त्यातून लहान घर घे किंवा काही काळ भाड्याने राहा. अल्लाह व्याज नष्ट करतो आणि दान वाढवतो. अल्लाह खूप दयाळू आहे, म्हणूनच या संधीचा फायदा घे आणि कर्जमुक्त हो. त्याने माझे ऐकले. काही दिवसातच घर विकून त्याने कर्ज फेडले. काही दिवस लोटले, नंतर मला भेटला तो आणि म्हणाला की खरोखरच मी आज खूप आनंदी आहे. गेल्या 22 वर्षापासून कर्जाच्या जाळ्यात अडकलेलो होतो. पूर्ण पगार कधी पाहिला नाही. कर्ज फेडाच्या विवंचनेत आयुष्य गेलं, पण आता पहिल्यांदा मी कर्जमुक्त झालो आहे. मी म्हणालो, भावा, हे जर 22 वर्षापूर्वी केलं असतास तर आजपर्यंत तू समाधानी जीवन जगला असतास. त्याने निश्चय केला, पुढे कधी कर्ज घेणार नाही. एकदा पैगंबर म्हणाले, मनुष्य म्हणतो की माझी संपत्ती, माझी संपत्ती, पण त्याच्याकडे काय आहे? फक्त तेच जे त्याने खाल्ले आणि संपवले, परिधान केले, झिजवले, दान करून टाकले आणि बाकी पाठवले. लोक 3 प्रकारचे असतात. एक, ज्यांची कमाई गरजेपेक्षा कमी आहे, सतत चिंतेत राहतात. चिंता करून पैसा मिळत नाही, उलट आरोग्य बिघडते. संयमाने समाधान ठेवा, योग्य मार्गाने मिळवा, अल्लाहवर विश्वास ठेवा. 2, जे कमावतात पण अपुरे वाटते, दुसऱ्यांच्या संपत्तीशी तुलना करून अस्वस्थ होतात, समाधानी राहा, मन शांती लाभेल. 3, जे श्रीमंत असूनही समाधान शोधतात, सतत अधिक मिळवण्याचा प्रयत्नात असतात, सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी जन्नत आहे, हे जग नश्वर आहे. मी आता इथेच थांबतोय. लवकरच पुन्हा येईन एक नवीन विषय घेऊन, एक नवीन सद्गुण घेऊन. Divya Sandesh चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील व्हिडिओची माहिती आपणास मिळेल. अल्लाह हाफिज, म्हणजे अल्लाह तुमचा रक्षणकर्ता असो.